नमस्कार मित्रांनो, झालेला आहे स्लॅब बांधून आणि उद्याच्याला भरणी आहे. जोरदार तयारी चालू आहे. पाहू शकता आता जी कामं पेंडिंग राहिली होती ती पूर्ण करतात आणि पाऊस बी चालू आहे वरनं. आज पाऊस आला दोन दिवसानंतर. बघू शकता लाईट फिटिंग कशी केली आहे. स्लॅब अंडरग्राऊंड लाईट फिटिंग कशी असते इथं पाहायला मिळते. सेंटरला फॅन बॉक्स दिलेत. पूर्ण ही एरिया जी आहे एक फ्लॅटचा आहे आणि चालूला जे काम चालू आहे इथं पाहू शकता आपण. काम जे आहे काही जी पेंडिंग काम आहे ते पूर्ण करत आहेत इथं आणि पूर्ण उद्याची तयारी आहे. उद्या स्लॅब आहे इथला. एक डक्टचा गाळा राहिला बांधायचा. जिन्याचे टप्पे जे आहेत ते सहा इंचाचे आहेत आपल्याला इथं पाहायला मिळते. उद्याची पूर्ण तयारी झाली आहे स्लॅब भरण्याची. बघू शकता आता जी बांधणी गिरणी कशी असते ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. आणि लाईट फिटिंग जी आहे अंडरग्राऊंड ती पण आपल्याला पायपा जे आहेत ते इथं पाहायला मिळतात. ये हमारा छोटू है. छोटू का करत है रे? मुस्कराता है बहुत. दिखा दिखा कैसे मुस्कुराता है. ये बड़ा मिस्त्री है.
ए प्रभु,
ये क्या हो गया? बारिश में पानी आ गया, गमछा खुल गया.
तो गामछा खुल गया,
ये चाचा कैसा चलत है? कितना बार गया? कितना?
कितना बार गया?
हाँ, चार ज्यादा लिया आज. चला आजचा व्हिडिओ इथे स्टॉप होत आहे आणि उद्याच्याला बघूया कस कसं भरतात. हा, आजचं वातावरण जे आहे ते पावसाचं वातावरण आहे.
आज का वातावरण,
सगळं फ्रेशमध्ये वातावरण चालू आहे. पण जशी पंढरपूर नगरी आता मुंबई नगरी झाल्यासारखं दिसायला लागली. उंच उंच बिल्डिंग व्हायला लागल्यात पंढरपूरमध्ये बी. चला आजचा व्हिडिओ इथंच संपवतो.